स्वामी सेवा करणारा भक्त सेवेकरी कधीच खाली हात राहत नाही. स्वामी त्याला जे हवं ते नक्की देतात, वेळेनुसार देतात. अशाच आपल्या स्वामींचा प्रकट दिवस येत आहे. एकतीस मार्च सोमवारच्या दिवशी स्वामी महाराजांचा प्रगट दिवस आहे. स्वामींच्या प्रकट दिवशी स्वामींचे सेवेकरी स्वामींची सेवा करतात, पारायण करतात, स्तोत्र वाचन करतात, अन्नदान करतात. असंख्य भरपूर ठिकाणी कार्यक्रम आयोजन केले जाते. केंद्रात, मठात, घरी राहून सुद्धा आपण हे करू शकतो. स्वामींच्या समोर बसून फक्त अकरा माळ श्री स्वामी समर्थ जप केला तरी ती सेवा खूप मोठी मानली जाते. फक्त आपल्या मनात तो भाव, तो प्रेम आणि तो विश्वास हवा. तुम्हाला जर स्वामींच्या प्रकट दिवशी काही करायचं असेल, मनापासून करायचं असेल तर तुम्ही हात पाय तोंड स्वच्छ धुवा. सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही स्वामींच्या समोर, तुमच्या देवघरासमोर बसा किंवा शक्य असेल स्वामींच्या मठात, केंद्रात जाऊन बसलात तरी चालेल. शक्य नसेल तर घरी बसा, अगरबत्ती दिवा लावा, स्वामींना हात जोडून नमस्कार करा आणि त्यानंतर माळ घ्या आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा. जेवढा माळ करता येईल तेवढा माळ करा. माळ नसेल तर फक्त डोळे बंद करा आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे बोलत राहा. पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा वीस मिनिटं, अर्धा तास, जेवढा वेळ तुम्हाला बसता येईल, जेवढा वेळ तुम्ही करू शकत असाल तेवढा वेळ करा. ही सेवा सुद्धा खूप मोठी सेवा मानली जाते. असं नाही की तुम्ही काहीतरी वाचायला पाहिजे, पारायण करायला पाहिजे, स्तोत्र वाचन करायला पाहिजे, असं नाही. मनापासून एक माळ केली तरी स्वामींपर्यंत ती पोहोचते. यासोबतच आपण स्वामींच्या आवडीचा नैवेद्य सुद्धा या दिवशी करायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही सकाळी केला किंवा संध्याकाळी केला तरी चालतो. स्वामींना आवडतं काय? तर स्वामींना आवडते ती म्हणजे पुरणाची पोळी. अत्यंत आवडीचे स्वामींचे पदार्थ असतील तर ते तीन पदार्थ, पुरणाची पोळी, कांदा भजी आणि बेसनाचे लाडू हे स्वामींना अत्यंत आवडतात. तर तुम्ही यातून कोणताही एक पदार्थ केला तरी चालेल. पुरणाची पोळी जमत असेल तर पुरणाची पोळी करा, त्यासोबत खीर आमरस करा, आमटी भात करा, कांदा भजी करा आणि संपूर्ण ताट तयार करून स्वामींच्या समोर ठेवा, स्वामींना दाखवा आणि तो नैवेद्य नंतर आपण सगळ्यांनी घरातल्या लोकांनी खायचा आहे. जमत असेल तर बेसनाचे लाडू करा, स्वतःच्या हाताने करा, स्वामींना अत्यंत आवडीचे आहेत. काहीच करू शकत नसाल तर पुरणपोळी आणि दूध स्वामींसमोर ठेवा, स्वामी ते सुद्धा आवडीने खातात. तुम्ही फक्त आवडीने प्रेमाने करायचं आहे. पुरणपोळी करा किंवा बेसनाचे लाडू, कोणताही एक गोड पदार्थ करा. बेसनाचे लाडू केले तर चालतील, नाही करू शकत असाल तर पुरणपोळी करा. दुधाची वाटी ठेवा, खीर जमत असेल तर खीर करा, आमरस असेल तर आमरस करा, भाजी चपाती करा. असं ताट करून स्वामींना दाखवा. हे स्वामींच्या आवडीचं आहे, खूप आवडीचं आहे. नक्की स्वामींच्या प्रकट दिवशी स्वामींची सेवा करा, स्वामींच्या आवडीचे नैवेद्य करा.
स्वामी नक्की प्रसन्न होतील. श्री स्वामी समर्थ.